नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
सर्वांच्या विश्वासाच्या साथीनं बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची यशस्वी वाटचाल सुरू आहे. ग्राहकांचं समाधान हेच आमचं ध्येय असून त्यांच्या स्वप्नातील घर हे त्यांच्या बजेटप्रमाणे उभं राहावं यासाठी आम्ही चंदगड सारख्या निसर्गरम्य परिसरात श्री दत्त गुरुप्रसाद नगर साकारतोय. याचा सर्वसामान्य व्यक्तीला लाभ घेता येईल असं मत बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सहसंस्थापक शिरीष देशपांडे यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना सांगितलं. ते चंदगड हिंडगाव रोड जवळ नव्यानेच अद्ययावत सर्व सोयींयुक्त नियोजित श्री दत्त गुरुप्रसाद नगरच्या शुभारंभाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाला बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्हच्या विभागीय व्यवस्थापक सौभाग्यवती योगिनी पोकळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी श्री दत्त गुरुप्रसाद नगरच्या नियोजित उभारणीची सविस्तर माहिती इन्फ्राबिल्डचे विशाल पाटील व प्रदीप इनामदार यांनी आपल्या प्रस्ताविकातून दिली. या प्रकल्पाचा संचालक सुनील कानेकर व सौभाग्यवती समृद्धी कानेकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात येऊन उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्यांचे स्वप्न साकार करतो. चंदगड तालुक्यातील निसर्गरम्य परिसरात राहणारी जनता ही विश्वासाला जपणारी आहे, तेव्हा आम्ही या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही असं सांगत या प्रकल्पात आपले घर बुकिंगसाठी लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची माहिती सौभाग्यवती योगिनी पोकळे यांनी दिली. समाजात वावरत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपण आपलं कार्य सुरू ठेवलं तर समाज आपल्याला कधी विसरणार नाही. श्री दत्तगुरु प्रसाद नगर हा प्रकल्प अत्याधुनिक असेलच, पण त्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तीच्या आरोग्याविषयीची काळजीही घेत हा प्रकल्प उभा राहत असल्याचं संचालक सुनील कानेकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, श्रीकांत देसाई, चंदगड अर्बन बँकेचे चेअरमन दयानंद कानेकर, भाजपच्या भारती जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबुराव हळदणकर, राजेंद्र परीट, सदानंद आवटे, दिग्विजय खवणेवाडकर, अमरीश फडणवीस, राहुल फडणवीस तसेच चंदगड शहरातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक प्राध्यापक एच के गावडे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक एस एन पाटील यांनी मानले.